छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मोहोळ शहरासह तालुक्यामध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मोहोळ शहरासह तालुक्यात विविध ठिकाणी दुग्धाभिषेक, रक्तदान शिबिर, विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. खवणी येथील शिवजन्मोत्सव समितीच्या वतीनं आयोजित रक्तदान शिबिरात पंचावन्न रक्तदात्यांनी सहभाग घेतला. हे शिबिर अक्षय ब्लड बँकेच्या सहकार्यानं घेण्यात आलं. पोखरापूर येथील श्रीमंत योगी प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित रक्तदान शिबिरात एकशे साठ जणांनी रक्तदान केलं. यासाठी गोपाबाई दमाणी ब्लड बँकेचं सहकार्य लाभलं. मोहोळमधील छत्रपती संभाजी चौक येथील शिवसाम्राज्य प्रतिष्ठानच्या वतीनं तसंच मोहोळमधील शिवदीपक प्रतिष्ठानच्या वतीनं आणि तसंच मोहोळमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवदीपक प्रतिष्ठानच्या वतीनं शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. मोहोळ शहरासह तालुक्यामध्ये ठिकठिकाणी शिवजयंती उत्सवात शिवभक्त मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
अ, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. युवासेने शहर प्रमुख सचिनभाऊ जाधव यांच्या शिवसाम्राज्य प्रतिष्ठाननं पण या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमा भव्य अशी शिवजयंती उत्सव साजरा करण्याचं म, कार्यक्रमाचं आयोजन केलं. येत्या बावीस तारखेला प्रतिष्ठानच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रमासहित एक भव्य अशी मिरवणूक आणि लाईट शोचं नियोजन या प्रतिष्ठाननं केलेलं आहे. त्यामध्ये शिवसाम्राज्य प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते, शिवभक्त, शिवप्रेमी आणि मोहोळच्या नागरिकांनी सर्वांनी भव्य आणि मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आव्हान मी यांच्या वतीनं सर्वांना करतोय. आणि सगळ्या
आज पोखरापूर येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त श्रीमंत योगी प्रतिष्ठानच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. सुमारे दहा ते पंधरा वर्षापासून आम्ही प्रतिष्ठानच्या वतीने रक्तदान शिबिर मोठ्या उत्स्फूर्तपणा उत्स्फूर्तपणे साजरा करत आहोत.